आरती झाल्यावर स्वतःभोवतीच गोल का फिरायचे? नाही माहीत ना? जाणून घ्या त्यामागील कारण. मित्रांनो, आरती झाल्यावर आपण स्वतःभोवतीच गोल फिरत असतो किंवा प्रदक्षिणा करीत असतो. तर मित्रांनो, बऱ्याच वेळी आपल्याला प्रश्न पडत असतो की आरती झाल्यावर असे गोल का फिरतात? चला तर मग जाणून घेऊयात आरती झाल्यावर प्रदक्षिणा का करतात. मित्रांनो, एकतर त्यात आत्मसन्मान आहे. पूजनाचे, दर्शनाचे, श्रीसेवेचे हे भाग्य आपल्याला लाभले यासाठी स्वतःचाच तो गौरव आहे. दुसरी अधिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आत्मप्रदक्षिणा आरतीनंतर केली जाते. पूजा आरती झाल्यावर श्रीचे मूर्तीत झालेले दर्शनच आता सर्वत्र पाहण्याकरिता गोल फिरणे आहे. सगळीकडे तोच नटला आहे. जे जाणणे आहे श्रीच्या सर्वांगीण आणि सर्वत्र विद्यमान रूपाच्या दर्शनाचा सोहळा आहे प्रदक्षिणा. काय वैशिष्ट्य आहे या प्रदक्षिणेचे? मित्रांनो, प्रदक्षिणा म्हणजे श्रीविग्रहाच्या भोवती केवळ गोल फेरी मारणे इतकाच सामान्य अर्थ नाही. ती झाली कृती. पण कोणतीही कृती नेमकी समजून घ्यायची असेल तर अनिवार्य असते त्यामागील हेतू समजून घेणे. हेतू खरा महत्त्वाचा असतो, त्यासाठीच कृती असते. प्रदक्षिणेचे कारण काय? मित्रांनो, प्रदक्षिणा ही सगळ्या पूजेच्या नंतर केली जाते. पूजा नेहमी श्रीच्या त्या विलोभनीय रूपाकडे पाहत पाहत केली जाते. यात श्रींचे फक्त सन्मुख दर्शन घडत आहे. श्रीतत्वाच्या सर्वांगीण आकलनाचा परिपूर्ण रसस्वाद त्यात नाही. तो घेण्याचा मार्ग आहे प्रदक्षिणा. सर्वांग परिपूर्ण दर्शनाची रीती आहे प्रदक्षिणा. मित्रांनो, प्रदक्षिणा शब्दात दक्षिण शब्द आहे. दक्षिण म्हणजे उजवा. श्रीमूर्तीला कायम उजवीकडे ठेवत प्रदक्षिणा केली जाते. उजवीकडे ठेवणे हा सन्मान देण्याचा एक शास्त्रीय प्रकार आहे. श्रींना सातत्यपूर्ण सन्मान देण्याची पद्धती आहे प्रदक्षिणा. प्रदक्षिणा करताना श्रीचे वेगवेगळ्या अंगाने दर्शन घडते आणि ही सगळीच रूपे उजवीच आहेत हे मनोमन निश्चित करण्याचा मार्ग आहे प्रदक्षिणा.